ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर news.
Super hearted girl Ankita Walawalkar काही दिवसांपूर्वीच लग्न बंधनात अडकली आहे. तिने मोठ्या दिग्गज कलाकारांना, राजका राजकीय लोकांना आणि बिग बॉसमधील सर्व स्पर्धकांना तिनं आमंत्रित केलं होतं. पण निक्की तांबोळी ह्या लग्नाला येऊ शकली नाही. नेमकं काय कारण आहे जाणून घेऊयात. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. Ankita आणि कुणालच्या लग्न सोहळ्याला सोशल मीडियावरील प्रसिद्ध इन्फ्लुएन्सर्सनी आणि कलाकार, राजकारणातील मंडळी खास उपस्थिती लावली. दोघांच्या लग्न सोहळ्याचे फोटो सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. पण या लग्न सोहळ्याला बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वातील बरेच जण अनुपस्थित होते. अभिजित सावंत, निक्की तांबोळी, अरबाज पटेल, जान्हवी किल्लेकर, घनश्याम दरवडे अंकिताच्या लग्नात दिसले नाहीत. त्यामुळे अंकिताने यांना निमंत्रण दिलं की नाही हा प्रश्न उपस्थित राहिला आहे. पण आता निक्कीने याबाबत भाष्य केलं आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वानंतर निक्की तांबोळी सध्या सेलिब्रिटी मास्टरशेफमध्ये पाहायला मिळत आहे. या कार्यक्रमात ती विविध पदार्थ बनवून परीक्षकांची मनं जिंकताना दिसत आहे. निक्कीने नुकतीच एका वृत्तसंस्थेला पुरस्कार सोहळ्याच्या उपस्थिती लावली. यावेळी ती अंकिता वालावलकरच्या लग्नाबद्दल बोलली आणि तिने तिला शुभेच्छा देखील दिल्या.